नमस्कार, मी तुम्हाला आता लहान बाळाची गोदडी शिवून दाखवणार आहे. तरी त्यासाठी मी लागणारे साहित्य, गोदडी शिवण्यासाठी जे साहित्य लागतं ते सांगत आहे. सुई, दोरा आणि कात्री, गोदडी शिवण्याचा दोरा. तर चला आता मी त्यासाठी 45 इंच बाय 45 इंच असं कॉटनचं कापड घेतलेलं आहे आणि जुने बेडशीट. तुम्ही कुठलेही साडीचं किंवा कुठलेही जुने कापड घेऊ शकतात. तर अगोदर मी 45 इंच बाय 45 इंचाचं कापड अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावरती जुने बेडशीटचे कापडाचे 4 थर टाकून घेतलेले आहेत. 4-5 तुम्हाला गोदडी किती जाड करायची आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यावरती लेअर टाका. तुम्हाला गोदडी किती पातळ किती जाड बनवायची आहे त्यानुसार ते स्तर द्या व वरती नंतर दुसरा अस्तर आहे ना ते वरती त्याच्यावरती टाकून घ्या. अस्तर एकदम व्यवस्थित टाकून घेतल्याच्या नंतर एकदम अशी गुढी नाही आली पाहिजे, प्लेन अंथरून घ्यायचं व नंतर साईडने सुईद्वाऱ्याने त्या पूर्ण कडा शिवून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती वजन ठेवून किंवा काय असं तुम्ही एकदम अशा कडा साईडने पूर्ण पॅक करून घ्या. कडा एकदम साईडने चांगल्या पॅक करून घेतल्याच्या नंतर मी त्याचे 4 हे केलेले आहेत भाग. निम्म्यातनं एक असा उभा दोरा आणि आडव्यातनं असा एक उभा दोरा घालून घेतलेला आहे. म्हणजे गोधडीला गुड्या येत नाहीत, पुढं काही प्रॉब्लेम तयार होत नाही, म्हणजे गुढी पडत नाही. नंतर 4-5 लाईन अशाच प्रकारे मी शिवून घेतलेले आहेत. बारीक असे टाके टाकून मी 4 ते 5 लाईन अशा गोधडीच्या चौकोनी आकारामध्ये चौकोन असे चौकोन प्रकारे मी सर्व शिवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती प्लेन आणि छान मी एकदम शिवून घेतलेलं आहे. आता चला पुढे आपण एक एक लाईन शिवून घेऊया. तुम्ही पण कशी गोधडी शिवता ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे कसे बनवतात लहान बाळाची गोधडी ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आता मी हे पूर्ण पॅक करून घेतल्याच्या नंतर मी आता बघा साईडने एका साईडने कुठल्याही एका साईडने असं बारीक टाके टाकून आपण शिवून घेणार आहोत. का तर कडाच्या साईडने असे बारीक दोरे दमाने घातल्याच्या नंतर मग त्याच्यामधलं आतमधलं कापड जे असतं ना ते गोळा होत नाही.
आणि गोधडीला गुढी पण पडत नाही, त्याच्यामुळे असं दम्माने शिवून घेणार आहे मी. तुम्ही पण अशाच प्रकारे गोधडी शिवा. लहान बाळाला थंडीमध्ये एकदम उबदार अशी कॉटनचं कापड किंवा तुमच्याकडे जुनं कुठलंही गाऊनचं आसन, बेडशीटचं आसन, बेडशीट शक्यतो कॉटनचंच असतं, तुम्ही त्या ब्लाऊज पीसचे सुद्धा अस्तर बनवू शकतात. पण वरचं अस्तर आणि खालचं अस्तर एकाच मापाचं 45 इंच बाय 45 इंचच मी घेतलेलं आहे. तर चला आता मी असे सर्व टाके टाकून 4 ते 5 लाईन शिवून घेणार आहे. एक एक इंचच्या दीड दीड इंचाच्या अंतरावरती छान असे शिवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आता मी कसं शिवत आहे ते पण व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारे शिवून घ्या. आता 4 ते 5 लाईन मी आता शिवून घेतलेले आहे. तर नंतर ते राहिलेले चौकोनमध्ये मी आणि बारीक बारीक असे लांब लांब अंतरावर असे टाके टाकून घेतलेले आहेत चौकोनीच. का तर मग नंतर काही प्रॉब्लेम यायला नको, गुढी पडायला नको, गोदडी गोळा व्हायला नको, म्हणून मी असे टाके टाकून घेतलेले आहे. तर मी व्हिडिओ काढताना आमची मणी नेमकीच त्याच्यावरती येऊन झोपलेली आहे. कुणाकुणाला मणी आवडते ते कमेंटमध्ये सांगा. आता मी एक एक चौकोन करून असे पूर्ण गोदडी शिवून घेणार आहे. तुम्हाला पण माहीत आहे आता मी उभा आणि आडवा असा एक एक दोरा त्याच्यामध्ये टाकून घेतलेला होता.
तर आता एक एक चौकोन मी असाच पूर्ण शिवून घेत आहे. तरी तुम्हाला माझी गोदडी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी पाहू शकता तुम्ही, मी हा एक चौकोन किती छान आता शिवून घेतलेला आहे आणि मी चारही चौकोन असेच पूर्ण करून घेणार आहे. टाकाऊपासून टिकाऊ, जुन्या वस्तूपासून नवीन अशी गोदडी एकदम तयार होते. तुम्ही किती वर्ष बाळाला हातरा. मी शक्यतो जास्त मोठ्या साईजचीच गोदडी शिवलेली आहे. 45 इंच बाय 45 इंच एकदम छान अशी परफेक्ट लहान मुलाला हांतरण्यासाठी गोदडी तयार होते. आता सर्व चौकोन मी असे शिवून घेतलेले आहेत. असे चौकोन केल्याच्या नंतर गोधडी एकदम टाईट, एकदम अशी चटईप्रमाणे पूर्ण अशी खाली हांतरली जाते, गोळा होत नाही. तुम्हाला जर गोधडीचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा, असा सपोर्ट करा. तुमच्या एका कमेंटमुळे जास्त प्रोत्साहन येते गोधडी शिवण्यासाठी. एक गोधडी शिवण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. तर तुम्हाला कशी वाटली माझी लहान बाळाची गोधडी? अशा भरपूर कमेंट करा, लाईक करा, त्याच्यामुळे मला पण शिवण्यासाठी एकदम असा उल्हास येतो. आणि आपण जर कंटिन्यू शिवली तर 5-6 दिवसामध्ये होऊन जाते. पण आपलं घरातलं काम पाहून 2-2 3-3 आपले दोरे टाकून घेतले शिवून तर मग 8-10 दिवस जातीच. तुम्ही पाहू शकता मी कशी शिवत आहे ही गोधडी. आणि त्यासाठी तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला अशा बारीक सारीक एकदम गोष्टी दाखवत आहे. चला आता आपण पूर्ण गोधडी शिवून घेतलेली आहे.
मी नंतर पण दुसरा गोधडीचा व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. तुम्ही फक्त मला कमेंट करा की आम्हाला गोधडीचे व्हिडिओ आवडतात. टाकावापासून टिकाऊ, जुन्या कपड्याचं वेस्टेज जाण्यापेक्षा काहीतरी घरात नवीन तयार होत आहे ना. आणि शेवटी लहान बाळांना, ज्याच्या घरी लहान बाळ असेल त्यासाठी उपयुक्त अशी लहान बाळाची गोधडी. चला तर आता महाराष्ट्रीयन गोधडी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशी शिवून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.